ताई नमस्कार.
नमस्कार.
ताई, आपलं नाव कसं?
अर्चना दत्तात्रय माने, सातारा.
आपण राहायला कुठे आहात? आपल्याला काय त्रास होता?
मला शुगरचा त्रास दोन हजार एकोणीस पासून पाच वर्ष झाले आहे आणि पायाला मुंग्या येणे, पाय दुखणे हा त्रास मला पाच वर्षापासून आहे.
आता तुम्हाला सिमटम्स काय होते, काय त्रास होत होता काय आता?
आता पायाला मुंग्या येणे ह्याच त्रास.
हाच त्रास होता.
हो.
ओके. याच्यावरती तुम्ही डॉक्टरांचे उपचार घेतले होते का?
हो, औषधं चालूच होते माझ्या.
मग त्यांनी काय फरक पडला होता?
शुगर थोडी कंट्रोल व्हायची, कधी चढायची असं व्हायचं, पण पायाच्या मुंग्या वगैरे कमी नव्हत्या आलेल्या.
पायाच्या मुंग्या बिलकुल तुमच्या कमी आलेल्या नव्हत्या.
नव्हते.
मग तुमची शुगर जेवणा अगोदर किती होती?
जेवणा अगोदर दीडशे पर्यंत असायची आणि जेवणानंतर दोनशेची लेवल व्हायची.
मग एच बी सी काढला होता आपण?
एच बी सी एक वर्षापूर्वी काढला होता, तो सात पॉईंट आठ वगैरे होता सर.
सात पॉईंट आठ होता.
हो.
तुम्ही उपचारासाठी आमच्याकडे समर्थ सोशल फाउंडेशनचे हे न्यूट्रिशनल प्रोडक्ट जे आहेत अँटॉक्स डी आणि अँटॉक्स टी हे घेण्यासाठी तुम्ही आमच्याकडे आलात.
हो.
आणि किती दिवसापासून आता तुम्ही प्रोडक्ट घ्यायला लागलाय?
हे दोन महिन्यापासून मी घेतलं प्रोडक्ट.
दोन महिने खाल्यानंतर तुमचा आता सध्याचा रिझल्ट काय सांगतोय?
माझा जेवणानंतरची शुगर एकशे वी तीस वगैरे आहे आणि जेवणा अगोदरची नॉर्मल आहे, म्हणजे शंभर ते एकशे वीस पर्यंत जेवणा अगोदरची आहे.
बर.
आणि आता मी एच बी सी काढलाय, तो पाच पॉईंट नऊ आहे.
अरे वा, चांगली गोष्ट आहे, अभिनंदन. आता तुम्ही मला सांगा, इतर जे लोक समाजामध्ये शुगरनं ग्रस्त आहेत अशा लोकांनी हा प्रोडक्ट घ्यावा की घेऊ नये असं काय वाटतंय तुम्हाला?
जरूर घ्यावा.
तुमचा विश्वास आहे इतर लोकांनी त्याचा फरक पडेल?
हो हो आहे. हो हो पडेल. मला पडलाय की माझ्या तिसऱ्या दिवसापासून पायाच्या मुंग्या किंवा पाय दुखणे, दम लागणे कमी झालेलं आहे. तिसऱ्या दिवसापासून, म्हणजे मला आठवलंच नाही की माझं दुखत होतं किंवा पायाला मुंग्या होत्या.
म्हणजे तुम्ही पूर्ण समाधानी आहात?
समाधान.
बर. आता आपण जो हा व्हिडिओ बनवतोय हा व्हिडिओ मी इतर लोकांना शेअर करू शकतो का?
हो, जरूर करू शकतो.
तशी आपली परवानगी आहे?
हो हो आहे.
ओके, धन्यवाद मॅडम.